प्रश्न विचारला तो प्रश्न रिपीट करतो. स्विमिंग कशी करायची हे किती जणांना माहीत आहे? स्विमिंग जमते नाही विचारलं, स्विमिंग कशी करायची किती जणांना माहिती आहे? चला सांगा, हात वर करा. माहिती आहे ना, पाण्यामध्ये उडी मारायची, हातपाय हलवायचे की पोहायला जमतं. Theory एकदम परफेक्ट आहे, ह्याच्यापेक्षा काय अवघड आहे? नाही आहे. कॅनलमध्ये उडी मारून दाखवा मला आत्ता. मारसाल तुम्ही? ते म्हणसाल का सर वेड लागले का? कन्सेप्ट समजून घ्या. म्हणजे Theory समजायला सोपे, म्हणजे ॲक्च्युअल प्रॅक्टिकल करायची वेळ येते त्यावेळेस फक्त Theory कामाला येत नाही. गरज काय असते? प्रॅक्टिकली प्रॅक्टिस करण्याची. मग दोन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. Theory तर माहीत असणं गरजेचं आहे. त्या विहिरीच्या साईडला थांबल्यानंतर, कॅनलच्या साईडला थांबल्यानंतर मला माहीत असणं पण गरजेचं आहे की तो कॅनल किंवा ती विहीर किती खोल आहे. आणि ती विहीर असायची 3 फूट, गुडघे एवढं पाणी असायचं, तुम्ही वरून उडी मारायला 10 फुटावणे, हातपाय राहतील नाहीये. बघा, कुठलाही स्विमर असेल, उडी मारताना पहिल्यांदा विचार की किती खोल आहे बाबा, म्हणजे Theory जाणून घेईल, मग प्रॅक्टिकल करेल.